हा जो पाचोरा रोड इच्छादेवी चौकापासून जाणारा, फार डीमार्ट पासून इथं पाणी येतं आणि ही गटार त्या लक्ष्मी हार्डवेअरवर तुंबते. इथं यांनी गटारीला कलवट बनवला आणि पाणीच बाहेर काढलं नाही. ही गटार पूर्णपणे बंद आहे. आता आम्ही सिटी इंजिनियर सोनगिरे आणि पुराणिक यांना बोलवलं, ते म्हणतात हे फक्त चाळीस हजाराचं काम आहे आणि त्यासाठी एवढी घाण आहे. याचा परिणाम असा होतो की हे जे पाणी आहे हे या रोडवर चढतं आणि या रोडवरनं चढून असं हे पास होतं आणि पास होते पाणी इच्छा देवी मंदिरामध्ये जात असतं. हे बघा, आणि असा मोठा लोंढा त्या इथे जात असतो आणि हा लोंढा जो असतो त्याचं सर्व पाणी मंदिरामध्ये जातं आणि मंदिरामध्ये गेल्यानंतर घाण वास मारतं सगळं. तिथे काही संडास असते, काही लेंडकं असतात आणि मंदिरामध्ये जात असताना हिंदू धर्माचे लोक पाय धुवून घेतात, हातपाय धुतात आणि तरी आपल्या या इच्छादेवी मंदिरामध्ये असं जर समजा घाण जात असेल तर मी म्हणतो नगरसेवकांना पण लाज वाटली पाहिजे, आमदारांना पण लाज वाटली पाहिजे, पालकमंत्र्यांना पण लाज वाटली पाहिजे. का रे तुम्ही निवडून येता, मजा मारता, कमिशन घेता आणि मोठ्या मोठ्या हॉटेलमध्ये राहता आणि युपीबीआर मध्ये जमिनी घेता, दारूची दुकानं चालवता आणि मग हा रस्ता का तुमचा बाप बनवेल का? आमदारांनो, मंत्र्यांनो आणि नगरसेवकांनो, ही जबाबदारी तुमची आहे. हे बघा, हे इच्छादेवी मंदिर आहे, हिंदू धर्माचं स्थान आहे, जागृत देवस्थान आहे आणि त्या ठिकाणी लोक मोठे भाविक भावनेने येतात आणि त्या ठिकाणी ही जर समजा अशी गटारीची घाण वाहून येत असेल तर तुम्ही काय कामाचे? तुमच्याकडे पैसा नाही का? अरे राजू मामा, अरे गुलाबराव, तुम्ही भयंकर चोऱ्या केलेल्या आहेत, तिथून पैसा काढा आणि हे बनवलं पाहिजे. हे बघा, हे काय चित्र नाही या गोष्टीचं. हे बघा, या ठिकाणी सगळी लेंडक्याची घाण पडलेली आहे. आता दिवसाभरामध्ये बाया माणसं पोरं या मंदिरामध्ये दर्शनासाठी येतील. या ठिकाणी एक फुलांचं भांडार आहे आणि एक महाराज पण राहत असतो. तर बघा, हे चित्र इतके भयंकर आहे आणि या मंदिराच्या अवतीभोवती सगळं पाणी तुंबतं, पाणी तुंबतं आणि त्या खाणीतून बिचारे लोक जातात. आता आमच्याकडे हा मुलगा आहे सोनवणे, याने ज्या वेळेला या मंदिरामध्ये आला तर त्याला इथपर्यंत पाणी लागलं होतं आणि ही अवस्था भयंकर वाईट आहे. हे बघा, हे मंदिर आहे आणि म्हणून आमच्या जळगाव जिल्ह्याचा पालकमंत्री हिंदू आहे, आमचा शहराचा आमदार हिंदू आहे आणि आमचा महापौर आणि नगरसेवक पण हिंदू आहे. आणि मग हे म्हणताना गर्व से कहो हम हिंदू है. अरे शरम से कहो तुम हिंदू है. लाज वाटली पाहिजे तुम्हाला की या मंदिरामध्ये लेंडकाची घाण आली आहे, पण शरम वाटली पाहिजे तुम्हाला. हे बघा, हे मंदिर आहे. म्हणजे तुम्ही लोकांच्या भावनेशी खेळतात, चोरांनो, कमिशन खाता आणि लोकांच्या भावनेशी खेळतात. हे चुकीचं आहे, हे बदललं पाहिजे. आणि म्हणून आता सुरेश भोळे आमदार बनण्याच्या लायकीचे नाही आहे आणि गुलाबराव पालकमंत्री आमदार बनण्याच्या लायकीचेच नाही आहे असं आम्हाला दिसतं. आता मी तुम्हाला एक चित्र दाखवतो या मूर्खांना. हे बघा, हे सगळी घाण पडलेली आहे. आता तुम्हाला एक चित्र दाखवतो. या मूर्खांना इतकी पण अक्कल नसेल का? अरे हो दारुड्या पेणाऱ्यांनो, दारू विकणाऱ्यांनो, हे बघा, या ठिकाणी हे बघा देवस्थान आहे, एक कुंड आहे. या ठिकाणी सगळं हवन होतं, पूजापाठ होतो आणि त्या ठिकाणी सगळं जळगावमधील त्या डीमार्ट पासून आलेलं घाण पाणी जमा होत असतं. आणि म्हणून कोणता भक्त या ठिकाणी येईल, कोणता भाविक इथं येईल आणि पूजापाठ करेल. हा मुलगा सोनवणे सकाळी आला, त्याच्या इथपर्यंत पाणी होतं. आता त्या माणसाला कसं वाटेल त्या पाण्यामध्ये जाणं, घरी जाणं, हे सगळं रोगायचं माहेर असं आम्हाला दिसतं. आणि या मंदिरातून इथे एक बारी ठेवलेली आहे, खिडकी ही बंद होते आणि पाणी तुंबतं. हा असा प्रकार आहे. जळगाव शहरातील इंजिनियर असो, जळगाव शहराचे आयुक्त असो, जळगाव शहराचे आमदार असो आणि इथले स्थानिक तामापुरा भागातले नगरसेवक, त्यांनी याकडे लक्ष देणं आवश्यक आहे.